भाजपा पदाधिकाऱ्यांनी मामा पगारेंना साडी नेसवली आणि त्यांनाच हर्षवर्धन सपकाळ यांनी खांद्यावर घेतलं. कल्याणमध्ये काँग्रेसचं आंदोलन. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये कल्याणमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश मामा पगारे यांना खांद्यावर उचलून घेतलं आणि त्यांना मंचावर नेलं. आंदोलन सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं वकिलानं फेकल्याच्या चप्पल फेकल्याच्या प्रकरणाचा आणि काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश मामा पगारे यांचा भाजप कार्यकर्त्यांनी अवमान केल्याच्या निषेधार्थ काँग्रेसनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रकाश मामा पगारे यांना साडी नेसवली. त्याच पगारे मामांना हर्षवर्धन सपकाळ यांनी खांद्यावर घेऊन मंचावर नेलं. हर्षवर्धन सपकाळ यांनी या माध्यमातून प्रकाश मामा पगारे यांच्यासोबत पक्ष असल्याचं दाखवून दिलंय. काँग्रेसच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं बूट फेकण्याची घटना घडली होती आणि त्याचा देखील काँग्रेसनं निषेध केला आहे. Bureau report, S B N Marathi, Thane.